अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसांची काहीच किंमत नसते. माऊली म्हणतात, आयुष्य जगावं, काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. एक दगड कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला पळून जाण्यास तिथून भाग पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, फरक आहे तो एकट्या असण्याचा व संघटित असण्याचा खूप फरक आहे. व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागेच येईल. स्वामी भक्तांनो, माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं असतं. माणसांचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून व समजून थोडं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्याकडून आपला मानसिक व शारीरिक त्रास कमी होतो. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे आला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्का असावं, जिथे हक्कानं सुख आणि दुःख वाटता यावं. कोणाच्या सांगण्याने तुटणारं नसावं, विश्वासाने भरलेलं असावं, संकटकाळी धावून येणारं असावं, आनंदाच्या वेळी जाळणारं नसावं, शुभ प्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारं असावं. नातं हे असं असावं. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी त्याला त्याच्या कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव त्याला स्वीकारावाच लागतो.
उकरंड्यावर घोंगणाऱ्या माशांना मधाची अवीट गोडी वर्णन करत बसण्यात मधमाशी कधीच आपला वेळ व्यर्थ दरवळत नाही. नसेल कळलं तर वाक्य पुन्हा ऐका. माऊली म्हणतात, विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं सोडून देणे व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमचं बंद करणं हीच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सानिध्यातून कायमचे दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते. कारण ज्यांना विश्वासघात करण्याची सवय लागलेली असते अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीला विश्वासघात घेऊन पुढे जीवनात विश्वासघातच ते करत असतात. स्वामी भक्तांनो, कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असाल तर नेहमीच सुखी कमी व दुःखी जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगळे वेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्याच बाबत नेहमी विचार, दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असो तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. कष्टाची भाकरी गोड लागली, लुबाडायला कधी जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लपवणे किंवा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, असमाधानी कधी राहिलेच नाही. जीवन साधे सरळ आहे. भूलथापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखी प्रेमळ माणसं साथ देत आहेत. आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं. पण ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. भक्तांनो, आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हेच यशाचे रहस्य आहे. जे लोक तुम्हाला पाठी बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार. त्यांची लायकीच तीच आहे. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हेच अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. स्वप्ने पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहेत. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा.
समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीच्या विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. स्वामी भक्तांनो, पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हारण्याची जास्त भीती वाटत असते. इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. स्वप्न बघा, पण ती साकार करण्यासाठी मेहनत देखील करा. कारण माऊली म्हणतात, रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. खोट्यालाही एक वेगळीच चव असते. स्वतः बोलले तर गोड लागते आणि दुसरे बोलले तर कडू वाटते. जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला तर त्यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. कोणत्याच गोष्टीचा माज नसावा, कारण वेळ प्रत्येकाला संधी देते. माऊली म्हणतात, ज्यांना ज्यांना वाटतंय ना की आम्ही माघार घेतली, त्यांनी अजिबात काळजी करू नका. वेळ आली की खेळ नक्कीच होणार. स्वामी भक्तांनो, श्रेष्ठ बनायचं असेल तर तुम्हाला असे काम करावे लागणार ज्यांचा सन्मान लोक विचार पण करू शकणार नाहीत. कधी कधी सहन करण्यापेक्षा सोडून देणंच योग्य असतं. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. जो आपल्या ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेले कधी मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसतात उद्या तेच तुमचा तिरस्कार करणार. स्वामी म्हणतात, जे काही तुम्हाला करायचे आहे ते गर्दीतून बाहेर येऊन करा, कारण गर्दी तुम्हाला धाडस तर देईल पण ओळख नाही. काहीही झाले तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवली, पाय ओढली, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही होवो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. आयुष्यभर मन मोठं ठेवलं, पण आता कळतंय या जगात मोठे फक्त घर आणि बँक बॅलन्स असायला पाहिजे. यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करू नका, तर मूल्यवान व्यक्ती बनण्यास प्रयत्न करा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही आम्ही का नाही? या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं, पण फक्त हिंमत ठेवायला हवी.
स्वामी भक्तांनो, संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही ती आपल्या मर्यादा होऊन जाते. मला शून्य व्हायला आवडेल, भले माझी किंमत नसेल, पण त्याच्यासोबत जोडले जाईल त्याची किंमत नक्कीच वाढेल. खूप माणसांची स्वप्ने ह्या एका विचारांमुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे. आपलं कोणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. स्वामी भक्तांनो, शेवट सुंदर कसा करायचा ते मावळत्या सूर्याकडून शिकावं माणसानं. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. भक्तांनो, न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हारत असतं. माऊली म्हणतात, प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं. मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाहीत तेच जिंकतात. जे तुमचे नाही ते तुम्ही कधीही पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते निसटून जातं. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत सोडावीच लागेल. औषध हे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतो.
लक्षात ठेवा, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचे असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबायचं हे कळण्यासाठी. फायदा नेहमी गरीब स्वभावाचा घेतला जातो. तुम्ही भिडस्त आहात हेच समोरचा माणूस हेरत असतो. बोडक्यावर बसून तुम्ही पेनपे वसूल करण्यापैकी नव्हते याची खात्री पटल्यावरच तुमच्याशी व्यवहार केला जातो. अशा माणसांकडे तुमच्यापेक्षा मोठ्यांदा गळा काढण्याचं सामर्थ्य आणि तुमच्यापेक्षा मोठ्या अडचणीची यादी असते. समस्या ही कापसाने भरलेल्या पोत्यांसारखी असते. जे फक्त त्या पोत्याकडे बघतात त्यांना ती जड वाटते, पण ती हाताळतात त्यांचेच खरे वास्तव्य कळते. आयुष्य तेच आहे, स्वप्न खोटेच आहेत. भानावर येतात वास्तव्याचे चटकेच आहेत. आयुष्य तेच आहे, मधुर गाणेच आहेत. निसर्ग छेडी संगीत त्याविरुद्ध होणेच आहे. आयुष्य तेच आहे, माणसांचे मळेच आहे. एखादा दुसरा सजीव, बाकी निर्जीव पुतळेच आहेत. आयुष्य तेच आहे, सांगतात सारेच आहे. एकसारखं वाटत नाही, आयुष्य कुठेच आहे. आयुष्य तेच आहे, अंधारातही वाटेच आहे. मृत्यूचा एक सत्य, बाकी खोटंच आहे. आयुष्य तेच आहे, सौंदर्यावर भाळलेच आहे. मी मागितला चंद्र, हात पोळलाच आहे. आयुष्य तेच आहे, वेडे म्हणणारे खुळेच आहेत. शहाण्यांची ओळख वेड्यामुळेच आहे. आयुष्य तेच आहे, प्रश्न वाकडेच आहेत. मनाला जे पटतं मेंदूंसा ते कोडेच आहे. आयुष्य तेच आहे, हलके फुलकेच आहे. आठवणी राहिल्या मागे, समाधान इतुपलेच आहे.
भक्तांनो, लक्षात ठेवा, कितीही कमवा पण कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई शेवटी एकाच डब्यात ठेवले जातात. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. प्रेमाने जग जिंकता येतं, पण काही वेळा ज्या व्यक्तीला आपण जग मानतो त्याला मात्र आपल्याला जिंकता येत नाही. प्रतिक्षणी नवा जन्म घेण्याची शक्ती मनाजवळ असते, पण त्याला ते शिकवावं लागतं. मनाची ताकद मनालाच कुठेतरी दाखवायची असते. त्यांनी ती ताकद उचलली की मग सगळं सोपं असतं. मग ते मनच तुम्हाला एक आयुष्य पुरणार आणि नाही इतका युक्त्या शिकवतात. दिवस संपला, उद्या त्या दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला मग आजच्या चांगल्या कामाला आपण सुरुवात करूया, असा आपण विचार केला पाहिजे. भक्तांनो, लक्षात ठेवा, एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस हा खूप शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो, ना कोणाकडून तो अपेक्षा ठेवतो. चांगलं व्यक्तिमत्व घेऊन जन्माला येणं हे आई वडिलांकडून आपल्याला गिफ्ट असतं. आपण एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणं स्वतःचं अचिव्हमेंट असतं. समस्या ही एकटं एकटं चालताना आपलं गाणं गात जावं. आतल्या आतल्या पावसात डोळे मिटून निहात जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत आपले फक्त श्वासच असतात. स्वामी भक्तांनो, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्याला निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहिती असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे वाहतात कोणाच्या तरी आठवणीत. लक्षात ठेवा, माऊली म्हणतात, आयुष्य कधी कधी असं वाटतं काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तर बरं झालं असतं. माणूस निराळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्याबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्यांचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना निभवण्याची गरज नसते. माऊली म्हणतात, संकटे येत राहतील, त्यांना दूर सारावे, त्यांच्याशी सामना करत जगणं शिकून घ्यावे. झाले रडू तर डोळे पुसून घ्यावे, माघार नको आता, थोडे लढून दाखवावे. जगात नाती मतलबी फार, त्यास तोडूनही पुढे जावे. मन मनासारखी मिळतात तेव्हा त्यांचा जीवापाड जपावे. स्वामी भक्तांनो, पावसाचं आणि शब्दाचं येणं तसं काही ठरलेलं नसतं. अवचित ते येतात जेव्हा ढग आणि मन भरलेलं असतं. सहानुभूती म्हणजे राक्षसच. ते दिसणाऱ्याला किंवा देणाऱ्याचा अहंकार वाढवते तर घेणाऱ्याची दुर्लभता वाढते.
सर्वस्व तुमचं. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शब्बासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळत असतात. माऊली म्हणतात, विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालं असं नसतं. बोलायला कोणीच नसणं यापेक्षा आपण बोललेलं समोरच्यापर्यंत न पोहोचणं ही शोकांतिका जास्त भयान असते. हरण्याची काळजी आणि जिंकण्याचा महत्वाकांक्षा. माऊली म्हणतात, एखाद्याला हरवणं खूप सोपं आहे, एखाद्याचं मन जिंकणं मात्र महाकठीणच आहे. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरत असते. रस्त्याचा दर्जा कळायला फक्त फक्त एक पाऊस आणि माणसांचा दर्जा न कळायला फक्त एक प्रसंग पुरेसा असतो. विश्वासघात करणे सोपे आहे, पण त्या विश्वासाची परतफेड करणे खूपच अवघड आहे. जर तुम्हाला हवेत भरारी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या गोष्टी सोडाव्या लागतील ज्या तुम्हाला मागे खेचत आहेत. नकली खोटी माणसं नकळत इतर लोकांबद्दल बोलत असतात. वास्तविक लोक त्यांच्या कामाबद्दल, व्यवसायाबद्दल चिंतेत असतात, दुसरं काही नाही. स्वामी भक्तांनो, अंदाज चुकीचा असू शकतो, पण अनुभव कधीच चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना आहे, अनुभव जीवनातील सत्य आहे. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचे शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्याच लोकांना तोडू नका. कोणावर एवढे पण विश्वास ठेवू नका की तुम्ही त्याला विसरू शकणार नाही, कारण आयुष्य, माणूस आणि प्रेम हे तिघेही धोकेबाजच असतात. आपण ज्या व्यक्तीसोबत जळायला काहीच नसलं की पेटलेली काडीसुद्धा आपोआप विझते. पैसा ही हैसियत बदलू शकते, पण अवकात नाही. स्वामी भक्तांनो, रंगलेल्या गप्पा संपल्या की त्या गप्पा पुन्हा स्वतःशी आटून दुसऱ्याच मैफिलीमध्ये सुरू करण्यात आणखीन एक आनंद असतो. गप्पा चालू असताना शाब्दीन असलेला आनंद मिळणं वयाचा असतो. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नसतात. कधी कधी नशीब आपल्यासाठी अजून काहीतरी चांगले लिहित असते, फक्त ते प्रत्यक्षात येईपर्यंत आपल्याकडे संयम हवा. नोटांचा आवाज कमी असतो, चिल्लर नाणी जास्त आवाज करतात. हे तत्वांत हेच आहे. शांत व नम्र राहिल्यानेच माणूस लवकर मोठा होतो. चांगल्यातून चांगले निर्माण होते, वाईटातून वाईटच होते. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर नावच ठेवतात. माणसाच्या आयुष्यातील संकट ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. आयुष्यात काही सोडून द्यायचे असेल तर समोरच्यांकडून अपेक्षा करणं तुम्ही सोडून द्या. अधिक चिंतन करणारे.
मन हे दिवस येतात जातात पण कुठंच लागत नाही. जेव्हा एक वीज काळोखी अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? माऊली म्हणतात, कुठेही राहा पण सुखात राहा. सुख माझे त्यात आहे. स्वतःचा जीव जपत राहा, कारण जीव माझा हा भक्तांचा आहे. बदल घडल्याशिवाय प्रगती होत नाही. ज्यांना स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाहीत. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप विश्वास करणं. माऊली नेहमीच आपल्याला म्हणतात, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस एवढं प्रामाणिक राहायचं. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांततेने इतरांच्या समस्या ऐकतो. हे तुम्ही चूक सोडून द्या ते म्हणजे मी उद्यापासून सुरुवात करेन. ही माझी चूक नाही, मी नाही करू शकत. मी नशीबवान नाही, मी खूप थकलोय. तुम्हाला बोलायला सोपं. माऊली म्हणतात, आयुष्यातले काही कळत नाही. कधी कधी दिवसाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार, उन्हाशी पाजणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारे तसे दूर असतात, पाऊल वाटच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसे नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न ठाऊक नसलेले. स्वामी भक्तांनो, सल्ला हा नेहमी देण्यासाठी आणि घेण्यासाठी असतो. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.